लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 8 मेच्या भागामध्ये दिनकर आणि संगीता वेड्यासारखे नैनाची वाट पाहत असतात, जेणेकरून मुहूर्तावरती लग्न होईल आणि आत्तापर्यंत आलेली सगळी विघ्न टळतील. पण तोपर्यंत फोन काही लागत नसतो, कुणाकडूनही नैनाचा काही पत्ता कळत नसतो. इकडे आता नैना मात्र दार वाजवत असते. उघडा दार उघडा, मी इकडे आहे, कुणीतरी हेल्प करा असं म्हणत नैना जीवाच्या आकांताने आरडाओरडा करत असते. पण तोपर्यंत राहुल मात्र आता नैना इकडे येणार नाही ना याची खात्री करण्यासाठी ड्रायव्हरला कॉल करतो आणि तो सांगतो, दादा काय तुमचं काम चोख झालंय ना? यावरती तो माणूस म्हणतो, तुम्ही काळजीच करू नका, अशा ठिकाणी मी त्यांना ठेवून आलोय ना की त्या ठिकाणाहून बाहेर येण्याचा त्यांना मार्ग सुद्धा सापडणार नाही, तुम्ही बिलकुल काळजी करू नका. सगळं सगळं काही असं केलंय, अशा निर्जन ठिकाणी त्यांना नेऊन ठेवलंय ना की तिकडून त्या कधीच बाहेर येऊ शकणार नाही. असं म्हणत ड्रायव्हर आता राहुलला, तुम्ही काळजी करू नका, तुमचं काम फत्ते झालंय, फक्त माझ्या पैशाची व्यवस्था करा असं म्हणतो. त्यावरती राहुल म्हणतो, तू माझं काम तू 100% केलंस ना तर तुला मी 110% पैसे देईन, तू काळजी करू नकोस, फक्त काम फत्ते होऊ दे, पैसे तुझ्यापर्यंत पोहोचतील. असं म्हणत इकडे आता राहुल फोन ठेवतो. तोपर्यंत रोहिणी येते, राहुल दार उघड, मी आहे. मग राहुल दार उघडतो. रोहिणी म्हणते, काय रे, माझ्या बाजूने मी सगळं सेट केलेलं आहे, तुझ्या बाजूने काय? यावरती मग मात्र राहुल सांगतो, काही नाही, इकडची तू बिलकुल काळजी करू नकोस, इकडे सगळं काही ठीक झालेलं आहे. म्हणजे नैना विचार पण करू शकत नाही की ती इकडे येऊ शकेल म्हणून, असा बंदोबस्त मी केलेला आहे, तू काळजी करू नकोस. त्या ड्रायव्हरनी नैनाला अशा ठिकाणी ठेवलंय ना तिकडून ती बाहेरच पडू शकत नाही. यावरती रोहिणी म्हणते, हे मात्र छान केलं सर राहुल, म्हणजे आता त्या नैनाला बसू दे बोंबलत आणि इकडे मी कसं लग्न मोडते तेच तू बघ. राहुल विचार करतो, नैना खरे तुला माझ्याशी लग्न करायची खूप मोठी हौस होती ना, बघ आता तुझं लग्न कसं काय मी तुझ्या लग्नाचे 3 तेरा वाजवतो ते. असं म्हणत राहुल स्वतःशीच खुश होत असतो. तोपर्यंत इकडे खाली संगीता रडत असते. तितक्यात अंजू तिला सरबत घेऊन येते आणि ताई तुम्ही हे सरबत प्या बरं, काळजी करू नका, कलाताई घेऊन येतील ना ताईंना असं म्हणत अंजू संगीताला समजवत असते. रजनी सुद्धा तिला सांगत असते, तुम्ही सरबत प्या, स्वतःची तब्येत सांभाळा. तितक्यात तिथे रोहिणी येते आणि म्हणते, बघा फसवणाऱ्या आईची इतकी काळजी घेतली जाते, म्हणजे मुलगी सगळं करते, आई तिला साथ देते आणि त्या आईची या घरामध्ये काळजी घेतली जाते, पण फसलेल्या आईची या घरात काळजी किंवा दखल कुणीही घेत नाही. माझ्या राहुलची फसवणूक झाली पण आमचं कुणाला काही पडलेलं नाहीये, यांचं सगळ्यांनी विचार करायचा, बरोबर ना? असं म्हणत रोहिणी सांगते, अंजू ते सरबत घरात घेऊन जा, काही गरज नाहीये सरबत वगैरे देण्याची. असं म्हणत रोहिणी अंजूला आत पाठवते आणि म्हणते, बाद झाला हा ड्रामा, आता माझ्या सहनशक्तीचा अंत झालाय, माझ्या राहुलच्या लग्नाचा अजून खेळखंडोबा मी नाही करून घेऊ शकत, मी ना हे लग्न मोडलं म्हणून डिक्लेअर करते. गुरुजी आत्ताच्या आत्ता निघा इथून, हे लग्न मोडलं, आता हे लग्न होणार नाही अशी अनाउन्समेंट रोहिणीने केल्यावरती संगीता गडबडते, गुरुजी थांबा, थोडा वेळ थांबा, घाई करू नका, माझी कला गेलेली आहे, ती नैनाला घेऊन येतील, कला आणि काजू नैनाला घेऊन येतील, प्लीज ऐका, थोडा वेळ थांबा, मी खरंच सांगते, देवाची शपथ घेऊन सांगते, माझी नैना यावेळेला पळून गेलेली नाहीये, तिच्यासोबत काहीतरी वंगाळ झाले, पण माझी नैना येईल, तुम्ही हे लग्न मोडू नका असं म्हणत संगीता हातापाया पडत असते रोहिणीला की थोडा वेळ थांबा, माझी मुलगी येईल. पण रोहिणी ऐकायला तयार नसते. आबा तुम्ही घराघरातले मोठे ना, मोठे म्हणून तुम्ही खरं तर हे लग्न मोडलं असं डिक्लेअर करायला पाहिजे, आबा तुम्ही बोलत नाही म्हणून मला बोलायला लागते. यावरती दिनकर आबांकडे म्हणतो, आबाजीराव खरंच एकदा संधी द्या, म्हणजे मला खात्री आहे की नैना या वेळेला घर सोडून नाही गेलेली आहे, या लग्नामध्ये ती किती खुश होती आम्ही सगळ्यांनी पाहिलंय, आबाजीराव एक संधी द्या ना. आबा म्हणतात, रोहिणी तू आत्ताईपणा करू नकोस, अद्वैत कला गेलेत ना, ते शोधून आणतील तिला, तू थोडा वेळ थांब बरं. यावरती रोहिणी विचार करते, का ही कला आणि अद्वैत का कडमडाला शोधायला गेलेत, एव्हा ना मी डिक्लेअर करून मोकळी झाले असते की हे लग्न मोडलं, काय शहाणपणा करायची गरज होती ह्या कलाला आणि अद्वैतला असं म्हणत चिडलेली आता मात्र रोहिणीकडे काही पर्याय नसतो, कारण आबांनी तिला सांगितलेलं असतं की थोडा वेळ तुला थांबावंच लागेल आणि त्या सगळ्यामुळे रोहिणी म्हणते ठीक आहे असं म्हणत रोहिणी तिकडून रागारागाने निघून जाते. आणि पण रोहिणी काही लग्न थांबवणार नसते, या लग्नासाठी रोहिणी मोठी अट ठेवणार असते. तोपर्यंत कला आणि अद्वैत इकडे तिकडे शोध घेत पाहत असतात. अद्वैत म्हणतो, तिने काही स्पेसिफिक एरिया सांगितलाय का? हा स्पेसिफिक एरिया सांगितला असेल तर बोल बरं, म्हणजे आपल्याला त्या एरियामध्ये जाऊन आपल्याला काहीतरी करता येईल असं म्हणत असताना कला सांगते स्पेसिफिक एरिया असं काही नाही ती बोलली, तिने फक्त सांगितलं की MIDC, मी तिला पुन्हा एकदा फोन लावते असं म्हणत कला पुन्हा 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 आता मात्र फोन लावण्यासाठी निघते, पण फोन काही लागत नसतो, कारण मध्येच रेंज येत असते, मध्येच रेंज जात असते आणि या सगळ्यामुळे तिचा फोन काही कनेक्ट होत नसतो. तोपर्यंत इकडे रोहिणीने खूप मोठा ड्रामा क्रिएट केलेला असतो. रोहिणीने आता मात्र घड्याळ आणून ठेवलेलं असतं आणि ती म्हणते, हे बघा मिसेस खरे, मी तुम्हाला फक्त 45 मिनिटं देऊ शकते, या 45 मिनिटांमध्ये जर का तुमची मुलगी इकडे आली नाही तर हे लग्न मोडलं म्हणून मी डिक्लेअर करेन, या 45 मिनिटापेक्षा जास्त वेळ तुम्हाला मिळणार नाही. आणि यात सुद्धा अजून तुम्हाला एक गोष्ट सांगते, या 45 मिनिटाने दर 10 मिनिटाला एक एक अलार्म होत राहील आणि या अलार्म नंतर तुम्हाला समजेल की तुमच्या मुलीचं आणि राहुलचं लग्न मोडण्यासाठी किती वेळ आहे ते. यानंतर 45 मिनिटानंतर जर तुमची मुलगी आली नाही तर मात्र हे लग्न मोडलं म्हणून मी डिक्लेअर करेन असं म्हणत रोहिणी खूप मोठी अट टाकते आणि त्या घड्याळामध्ये अलार्म लावते 10-10 मिनिटाचे. आणि आता संगीता आणि आता दिनकर या दोघांचाही प्रत्येक मिनिटा मिनिटाला जीव आता गळ्यापर्यंत येत असतो. तोपर्यंत अद्वैत आणि कला एका ठिकाणी उतरतात. त्यावेळी ती अद्वैत म्हणतो, अगं हा एरिया खूप मोठा आहे, म्हणजे जर का आपल्याला स्पेसिफिक ज्या एरियाचं नाव कळलं असेल ना तर तो एरिया शोधण्यासाठी आपल्याला खूप सोपं गेलं असतं, असं म्हणत अद्वैत कला दोघं जण बोलत असताना दिनकरचा कलाला कॉल येतो आणि धावत पळत कला तो कॉल उचलते. दिनकर म्हणत असतो, कला अगं काय झालं, नैनीचा काही पत्ता लागला का? यावरती कला म्हणते, बाबा तुम्ही काळजी करू नका, मी नैनाताईला घेऊनच येईल. दिनकर म्हणतो, पण कला आपल्याकडे वेळ नाहीये ग, आपल्याकडे वेळ फार कमी आहे, ऐक ना कला, तू लवकरात लवकर घेऊन ये. यावरती कला म्हणते, बाबा वेळ कमी आहे म्हणजे कलाला तर ह्या 45 मिनिटाचं काहीच माहीत नसतं, वेळ कमी आहे म्हणजे काय? दिनकर म्हणतो, काही नाही ग बाळा, तू ये बरं इकडे घेऊन, असं म्हणत दिनकर तो विषय काही सांगत नाही. पण कला सांगते, बाबा तुम्ही बिलकुल काळजी करू नका, मी येते नैनाताईला घेऊन, तुम्ही बिलकुल अजिबात काळजी करू नका, असं म्हणत इकडे आता कला बोलत असते. पण अद्वैत म्हणतो, मी तुझ्याशी बोलत होतो ना, मध्येच फोन का उचललास? यावरती कला म्हणते, अरे बाबांचा फोन होता. अद्वैत म्हणतो, मग माझ्यासोबत बोलून झाल्यानंतर फोन घ्यायचा ना, तुझं हे असंच असतं, मी इम्पॉर्टंट काही बोलत असलो की तिकडे तुझं लक्षच नसतं. कला म्हणते, अरे बाबांचा फोन होता, ते खूप पॅनिक झालेत, नैनाताई नाही आहे म्हणून त्यांना खूप काळजी वाटते, अशातच मी फोन उचलला नाही तर त्यांना किती अजून काळजी वाटली असती, म्हणून मी फोन उचलला. बरं ते सगळं जाऊ दे, आपण शोधायला जाऊया का? अद्वैत म्हणतो, तेच बोलतोय मी, बडबड करण्यापेक्षा आपण तिला शोधूया, असं म्हणत दोघं जण भांडत आरडत ओरडत पुन्हा एकदा कारमध्ये बसतात आणि पुन्हा एकदा नैनाचा शोध घेण्यासाठी निघून जातात. इकडे मात्र 10 मिनिटाचा अलार्म वाजतो, त्यावरती संगीता दचकते आणि मग मात्र रोहिणी म्हणते, दचकायचं काही काम नाही, आता तुमच्या मुलीला येण्यासाठी फक्त 35 मिनिटाचा अवधी राहिलाय, आता फक्त 35 मिनिटं शिल्लक असतात. इकडे आता नैनाची तब्येत खालावत असते, तिला लो होत असतं, पण आपल्याला गप्प बसून चालणार नाही, सुटकेसाठी विश्वास ठेवून आपल्याला प्रयत्न करायलाच पाहिजेत, म्हणून ती जोराजोरात ओरडत असते. तोपर्यंत इकडे आता अलार्म वाजल्यामुळे संगीता उठते आणि त्याच वेळेला रोहिणी म्हणते, बसा बसा, काही काळजी नाहीये, 10 मिनिटाचा हा फक्त अलार्म आहे ना, आता तुमच्या मुलीला यायला फक्त 25 मिनिटाचा अवधी आहे, असं म्हणत रोहिणी आता 10-10 मिनिटाच्या अलार्मला प्रत्येक वेळेला संगीताला आठवण करून देत असते की आता तुमची मुलगी जर 25 मिनिटामध्ये नाही आली तर माझ्यासारखा निर्णय घेतलेला आहे तो फायनल होणार आणि आता लग्न मोडणार. तोपर्यंत आता ज्या एरियामध्ये नैनाला किडनॅप करून ठेवण्यात आलेलं असतं त्याच एरियामध्ये अद्वैत आणि कला येऊन पोहोचतात. पण तिकडे येऊन पोहोचले असले तरी सुद्धा त्यांना आता नक्की नैना कुठे आहे, तिला कुठे ठेवलंय याबद्दल काहीच माहीत नसतं, म्हणून आता दोघं जण अस्वस्थपणे शोधत असतात. तोपर्यंत इकडे आता रोहिणी सांगत असते, तुमचा वेळ संपत चाललेला आहे, अजून 10 मिनिटाची बेल होते, आता फक्त तुमच्याकडे 25च मिनिटं आहेत, असं म्हणत आता एक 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 मिनिटं कमी करत जाते, 15 मिनिटं राहतात आणि तोपर्यंत कला आणि अद्वैत शोधण्यासाठी येतात. कला म्हणते, इकडे बघूया का आपण? अद्वैत आणि कला इकडे तिकडे नैनाचा शोध घेत असतात. तोपर्यंत काजूचा कलाला कॉल येतो. काजू म्हणते, तायडे मी तुझ्या घराबाहेर आलेली आहे, म्हणजे मी अख्खा एरिया शोधला, ज्या एरियामधून आपल्याला येण्यासाठी रस्ता आहे ना तो सगळा एरिया शोधला, पण मला कुठे कुठे नैनाताई दिसली नाहीये, त्यामुळे सध्या मी घरी आलेली आहे. त्यावरती कला म्हणते, हे बघ काजू, तू चिंता करू नकोस, तू न फक्त आणि फक्त बाबांची तब्येत सांभाळ. बाबांचा मला कॉल आला होता, ते खूप पॅनिक झालेले आहेत, त्यांना खूप त्रास होतोय. तू एक काम कर, तू न बाबांची काळजी घे, मी काहीही झालं तरी नैनाताईला घेऊन येईन. तू त्यांना सांग की मी नैनाताईला घेऊन येत आहे, फक्त बाबांची तब्येत सांभाळ. असं म्हणत इकडे आता कला काजूला सांगते, तू बाबांना बघ, मी नैनाताईला घेऊन येते. मग आता काजू आतमध्ये जाते. तोपर्यंत आता इकडे कला सांगते, बाबांची तब्येत खूप डाऊन झालेली आहे, आपल्याला काहीही करून बाबांना नैनाताईला समोर त्यांच्या उभंच करायला पाहिजे. इकडे नैना हतबल होते, पुन्हा उठते, मला झोपून चालणार नाही, काहीही करून या सगळ्यामध्ये मला आता मदत मागायलाच पाहिजे. म्हणून ती जोराजोरात दार वाजवते, उघडा दार उघडा, कुणीतरी मला मदत करा. पण नैनाची मदत करायला कुणीच येत नसतं. तोपर्यंत इकडे आता शेवटची अलार्म वाजला जातो आणि त्यावरती आता मात्र फक्त तुमच्याकडे 15 मिनिटं आहेत असं सांगत रोहिणीने खूप मोठा आता गौप्यस्फोट करत ड्रामा केलेला असतो. 15 मिनिटांमध्ये तुमची मुलगी नाही आली, आता तर खेळ संपला. इकडे आबांना कळत नाही हे काय अलार्म लावलाय, हे काय नाटक चाललंय. आबा देवाची प्रार्थना करत असतात, हे खंडेराया काय चाललंय हे आमच्या घरी. म्हणजे एका लग्नामध्ये गोंधळ झाला, आता दुसऱ्या लग्नामध्ये गोंधळ. ही चांदेकरांची परंपरा, चांदेकरांची रीतीभाती आणि चांदेकरांची प्रतिष्ठा सगळं धुळीला मिळत चाललेली आहे. देवा परमेश्वरा, या सगळ्यातून चांदेकरांना तूच सुखरूप बाहेर काढू शकतोस असं म्हणत आबा देवाची प्रार्थना करत असता असता आबांना जबरदस्त आता मात्र तब्येत त्यांची खराब होते. अचानक आबांना झटका बसतो आणि आबा एकदम डाऊन होतात. आबांची तब्येत बिघडल्यावरती सगळेजण आबांच्या अवतीभोवती येतात. आबा काय होते, आबा काय होते असं म्हणत आबांची काळजी घ्यायला लागतात. तोपर्यंत काजू आता पाण्याचा ग्लास घेऊन येते आणि आबा हे घ्या, थोडं पाणी पिऊन घ्या, त्याशिवाय तुम्हाला बरं वाटणार नाही असं म्हणत आबांची काळजी करत काजू आता पाण्याचा ग्लास देते. हे सुद्धा जेश्वर आता रोहिणी आणि सरोजला आवडत नाही, म्हणजे आता ही सुद्धा आबांच्या पुढे मागे करणार का, असा एक आता विचार सरोजच्या मनामध्ये येतो. तोपर्यंत मात्र आता इकडे नैना आली नाही म्हणून अस्वस्थ असलेले कलाचे आई वडील हे आता नैनाची वाट पाहत असतात. काजू मात्र आता नैनाताई कधी घेऊन येते याची वाट पाहत असते. तोपर्यंत अद्वैत आणि कला त्या एरियामध्ये जिकडे फिरता येईल तिकडे फिरत असतात आणि त्याच वेळेला नैना विचार करते, काहीही करून मला फोन लावलाच पाहिजे आणि अचानक तिचा कॉल लागतो. म्हणजे आता कला तिला कॉल करते आणि अचानकपणे नैना कॉल उचलते. कला म्हणते, नैनाताई तू कुठे आहेस? नैनाताई बोल ना, तू कुठे आहेस? तू एक्झॅक्ट लोकेशन सांगितलंस तर त्या लोकेशनला आम्ही पोहोचू शकू. यावरती नैना सांगते, मला नाही माहिती मी कुठे आहे ते, पण एका रूममध्ये मला बंद करून ठेवण्यात आलंय. तेवढ्यात अद्वैत आणि कलाला समोर एक बंद अडगळीचं आता गोडाऊन दिसतं. त्यामुळे पुन्हा कला कॉल लावते आणि ती म्हणते, हे बघ, मला वाटते रिंगचा आवाज ना इकडून कुठून तरी येतोय, आपण हे दारा बघूया का? असं म्हणत ती ते दाराजवळ येते, पण दाराला लॉक असतं. आतून नैना आवाज देते, कला, मी इकडेच आहे. मग मात्र लॉक तोडण्यासाठी अद्वैत खूप मोठा दगड आणतो आणि ते लॉक फोडतो. लॉक फोडल्यावर ती दोघं जण आतमध्ये येतात. नैना आतमध्ये असते. कला म्हणते, नैनाताई, नैनाताई, तू इकडे काय करत आहेस? यावरती नैना आता खूप घाबरलेली असते. ती कलाला मिठी मारते, सुटकेचा निश्वास सोडते की फायनली कलाने मला सोडवलेला आहे. अद्वैत विचार करतो, म्हणजे मी विचार करत होते चुकीचं होतं, नैना मुद्दाम पळून नाही गेलेली आहे, तिच्यासोबत काहीतरी घातपात झालाय. त्यावेळेला मग मात्र कला म्हणते, काय झालं नैनाताई? अगं राहुलने तुझ्यासाठी गाडी पाठवली होती ना, त्या गाडीने तू लग्नासाठी येणं अपेक्षित होतं, मग तू इकडे काय करत आलीस? यावरती नैना सांगते, माझ्यासोबत खूप भयानक प्रकार घडला ग. म्हणजे ज्या वेळेला आमची गाडी रस्त्याने येत होती ना, त्यावेळेला घरच्यांची गाडी पुढे गेली आणि आमच्या ड्रायव्हरने मुद्दाम माझी गाडी मागे ठेवली आणि वेगळ्या रस्त्याने घेतली की इकडून शॉर्टकट आहे, शॉर्टकट आहे म्हणून ज्या रस्त्याने घेतली तो हाच जंगलाचा रस्ता होता. इथे आल्यावरती त्याने गाडी बंद केली, बंद पडली असं मला सांगितलं, गाडी बंद पडली असं सांगितलं आणि त्यानंतर तो मला म्हटला की मॅडम इकडे खूप ऊन आहे, तर तुम्ही या खोलीमध्ये बसा, तोपर्यंत मी काही मदत मिळते का ते बघतोय. म्हणून तो मदत मागण्यासाठी गेला आणि मला इकडे या खोलीत आणलं. पण खोलीत आणून तो थांबला नाही, तर खोलीत आणल्यावरती त्यांनी माझ्या तोंडाला क्लोरोफॉर्म लावला, मला मुद्दाम बेशुद्ध केलं. म्हणजे त्याचा हा सगळा डाव होता. त्यांनी मला बेशुद्ध करून इकडेच ठेवलं आणि तो निघून गेला. माझ्या मोबाईलला कधी रेंज येत होती कधी जात होती आणि त्याच गडबडीत मी तुला कॉल केला. त्यावरती आता मात्र इकडे कला सांगते, ताई तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल. नैना म्हणते, कसं ठीक होईल, लग्नाचा मुहूर्त टळून नसेल ना गेला? अद्वैत म्हणतो, त्या ड्रायव्हरला मी सोडणार नाही. पण राहुलकडून कशी अशी हलगर्जी झाली? राहुलने असा ड्रायव्हर कसा काय पाठवला? थांब, राहुलला पण जाब विचारतो आणि त्या ड्रायव्हरला पण. यावरती कला म्हणते, आत्ता सध्या आपल्याला लग्न मंडपामध्ये पोहोचणं महत्त्वाचं आहे, कारण कसं आहे ना, तिकडे खूप उशीर झाला असेल. बाबा मला म्हणत होते की वेळ कमी आहे, नक्की काय झालंय मला माहीत नाहीये, पण आपण ताबडतोब लग्न मंडपामध्ये जाऊया आणि लग्न मंडपामध्ये गेल्यावरती मग पुढे काय गोष्टी होतात ते बघूया. असं म्हणत फायनली कला आणि अद्वैत आता मात्र नैनाला घेऊन मंडपामध्ये येतात आणि इकडे रोहिणी आणि राहुल यांचे धाबे दणाणतात. अजूनही 45 मिनिटांमधली 5 मिनिटं बाकी असतात आणि ऐन वेळेला कला आणि अद्वैत येऊन ठेपतात. इतकंच नाही तर आता कला आणि अद्वैत धूमधडाक्यामध्ये नैना राहुलचं लग्न लावून देतात. कितीही आटापेटा केला नैनाला अडकवण्याचा तरी अद्वैत आणि कलाच्या मदतीमुळे हे लग्न धूमधडाक्यात झालेलं असतं. आता लग्न तर होतं, मग त्यानंतर सगळेजण म्हणजे जोडपं, नवीन जोडपं नैना आणि राहुल हे सगळ्यांच्या पाया पडत असतात. फायनली अद्वैत कलाने हे लग्न जुळवून आणलेलं असतं आणि दोघं खूप खुश असतात. आबांच्या पाया पडलं जातं, रोहिणी, सरोज, रजनी, श्रीकांत, त्यानंतर संगीता दिनकर सगळ्यांच्या पाया पडल्यावरती आबा मात्र म्हणतात नवीन जोडप्यांनी सगळ्यांच्या पाया पडायचं आहे.
यावरती मग मात्र नैना म्हणते, आबा, आम्ही सगळ्यांच्या पाया पडलो. त्यावरती आबा म्हणतात, सगळ्यांच्या मध्ये अद्वैत आणि कला पण येतात. आता ना अद्वैत आणि कलाच्या पण पाया पडायचं. काहीही झालं तरी मानाने हे तुमच्यापेक्षा मोठे आहेत. आता नैनाची धाकटी बहीण जरी कला असली तरी या घरची मोठी सून नैनाची मोठी जाऊ असते, त्यामुळे तिच्या पाया पडणं हे नैनाला भाग पडतं. आबांनी हे बोलल्यावरती नैनाचा मात्र चेहऱ्याचा रंग सोडतो. मी आणि कलाच्या पाया? आबा म्हणतात हो. आणि फायनली आबांनी नैनाला कलाच्या पायाशी झुकवलेलं असतं. नैनाला मात्र आता या सगळ्याचा खूप राग राग येत असतो.